रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे संभाव्य उमेदवार नारायण राणे यांनी प्रचाराचा धडाका सुरू केलाय. राणेंनी आता तालुकानिहाय कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर जिल्हा परिषद मतदारसंघ निहाय मेळावे घ्यायला सुरुवात केली आहे. प्रचार सभेनंतर राणे भाषण करतायत की धमकी देतायत अशी चर्चा सुरू झाली. लीड कमी असेल तिथे विकास निधी मिळाला नाही तर तक्रार चालणार नाही असं नितेश राणेंनी म्हटले. तर नारायण राणेंनी 10,000 पैकी 9,000 मतं देऊन निवडून द्या असं आवाहन केलंय. त्यामुळे राणेंच्या प्रचार सभेची जोरदार चर्चा आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी दिली. तिढा असलेल्या जागांवरील उमेदवारांची आज घोषणा होणार असं ते म्हणाले. त्यामुळे आता नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि संभाजीनगरसह इतर जागांवर महायुतीकडून कुणाला उमेदवारी मिळते हे पाहणं उत्सुक्याचं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज मुंबईत आहेत. संध्याकाळी 4 वाजता
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात त्यांनी बैठक आयोजित केली. लोकसभा निवडणूक प्रचार रणनीती निश्चित करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडेंच्या विजयासाठी आता महायुतीचे सगळे नेते एकत्र झालेत. त्यामुळे पंकजा मुंडे या ऐतिहासिक विजय प्राप्त करतील असा विश्वास धनंजय मुंडेंनी व्यक्त केला. तर सर्व पक्षांचे नेते कार्यकर्त्यांचा समन्वय साधून आम्ही विजयाकडे वाटचाल करणार असं पंकजा म्हणाले. तर मुंबईतल्या जागा वाटपावरून नाराज असलेल्या वर्षा गायकवाड आज दिल्लीला जात आहेत. मुंबईतल्या जागा वाटपावरून वर्षा गायकवाड नाराज आहेत. जागा वाटपाबाबतच्या नाना पटोलेंच्या भूमिकेसंदर्भातही वर्षा गायकवाड काँग्रेस पक्षश्रेष्ठींची भेट घेणार आहेत. शाहू महाराज यांच्याबद्दल खासदार संजय मंडलिक यांनी वादग्रस्त विधान केलं. आत्ताचे महाराज कोल्हापूरचे आहेत का, ते खरे वारसदार नाहीत असं मंडलिक यांनी म्हटले. ते सुद्धा दत्तकच आलेले आहेत, त्यामुळे कोल्हापूरची जनताच खरी वारसदार असल्याचं मंडलिक म्हणाले. चंदगड तालुक्यातील नेसरीमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते.